नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काही सुंदर लेटेस्ट दोन प्रकारच्या नवीन फॅब्रिकच्या अतिशय सुंदर अशा न्यू लॉन्च झालेल्या साडींचं कलेक्शन. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा मंडळी. अतिशय सुंदर अशा डिझायनर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी. जर तुम्ही नवीन साडी विकत घेणार असाल तर नेमकी कोणती साडी विकत घ्यावी हे समजत नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा ब्युटिफुल सुंदर साडींचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे मंडळी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सणावारांसाठी, कार्यक्रमांसाठी काठापदराच्या साड्या तसेच फॅन्सी साडींची देखील न्यू ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साडींचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. अतिशय सुंदर अशा ब्युटिफुल डिझायनर साड्या तुमच्यासाठी. तुम्हाला जर का लग्न कार्यक्रमांसाठी तसेच कुठल्याही पार्टी फंक्शनसाठी अशा प्रकारच्या न्यू डिझायनर ट्रेंडिंग साड्या पाहायचं आवडत असेल तर Marathi Collectionवरती तुम्ही नवीन आले असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर अशा न्यू साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी रोजच घेऊन येत असते मंडळी. अतिशय सुंदर अशा पार्टी वेअर, कुठल्याही फंक्शनमध्ये ऑफिस वेअरसाठी सुद्धा साडींचं कलेक्शन घेऊन येत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा डिझायनर साड्या. ही आहे अतिशय सुंदर अशी टिशू सिल्क साडी. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी बॉर्डर व पूर्ण साडीवरती अतिशय सुंदर असं जरी वेविंगचं वर्क फ्लावर डिझाईनमध्ये कटवर्क बॉर्डरलेस देखील पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असं चकाकी असणारा कापडावरती तुम्हाला खूप सुंदर अशी डिझायनर वर्क, अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस आणि कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर देखील या साडीवरती तुम्हाला मिळत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर अशा मेहंदीच्या फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या ब्युटिफुल साड्या नक्कीच कॅरी करू शकता. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशा ब्युटिफुल डिझायनर साडीवरती तुम्हाला अतिशय सिल्कचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. खूप सुंदर अशा टिशू सिल्क साडीवरती अतिशय सुंदर अशी शाईनचा कपडा असल्यामुळे ह्या साड्या खूप सुंदर रॉयल आणि रिच लुक तुम्हाला मिळवून देण्यात मदत करत असतात. तुम्ही जर पार्टी फंक्शनसाठी अशा प्रकारच्या साड्या नेसायला तयार असाल तर टिशू सिल्क साड्या तुम्ही हळदीच्या फंक्शनसाठी सुद्धा नेसू शकतात. अगदी तुमच्या बजेटमध्ये असलेल्या सुंदर साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. ब्युटिफुल डिझायनर साड्या तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकतात. या साडीवरती तुम्हाला बॉर्डरला अतिशय सुंदर अशी एम्ब्रॉयडरीची वेविंगचं वर्क करण्यात आले असून अतिशय सुंदर असं बॉर्डर एम्ब्रॉयडरी वर्क केलेले फ्लावर डिझाईनमध्ये या साड्या मिळत आहे तुम्हाला. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशा ब्लॅक रंगाची सुद्धा साडींवरती तुम्हाला अशा प्रकारच्या साड्या मिळत आहे. खूप सुंदर अशी मेहंदी फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या मेहंदी कलरमध्ये ब्युटिफुल डिझायनर साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. साडी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे. साडीचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करून अतिशय ब्युटिफुल सुंदर साड्या घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. ब्युटिफुल, क्लासी आणि एलिगंट लुक मिळवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्की खरेदी करू शकतात मंडळी. या साडींवरती अतिशय सुंदर अशी सेम रंगाची बॉर्डर, सेम कॉन्ट्रास्ट रंगाचा बॉल ब्लाऊज पीस तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. ब्युटिफुल या साड्यांमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असे पाच ते सहा कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहे मंडळी. तर तुमच्या साडींच्या कलेक्शनमध्ये जो कलर नसेल तर तो तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. ब्युटिफुल डिझायनर साड्या तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा या साडींमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. तुम्ही जर साडी खरेदी करण्यास उत्सुक असाल तर तुम्ही घरबसल्या ऑनलाईन अशा प्रकारच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकतात. या साडींमध्ये तुम्हाला अतिशय सु सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या मिळत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर, रिच आणि हाय क्लास मॉडर्न दिसण्यासाठी पार्टी फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या सध्या न्यू लॉन्च झालेल्या साड्या नक्कीच खरेदी करू शकतात. ही आहे क्रंची साडी. क्रंची शिफॉन साडीवरती तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क, सिक्वेन्स वर्क पाहायला मिळत आहे. कटवर्कची बॉर्डर लेस असल्यामुळे या साडी अतिशय सुंदर अशा डिझायनर ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या साडीवरती तुम्हाला पाहू शकतात ब्लाऊजवरती देखील बुट्टा वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्क, कटवर्कचा बॉर्डरलेस बॉर्डरलेसचा सिल्कचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. अतिशय सुंदर अशा बेबी पिंक कलर कॉम्बिनेशनमध्ये साड्या तरुण मुलींना देखील आवडत असतात. कुठल्याही पार्टी फंक्शनसाठी पिंक कलर ऑप्शन सर्वांसाठी, सर्व मुलींसाठी आवडता असा विषय असतो साडींवरती. साडी खरेदी करण्यासाठी त्यांना म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे असा गुलाबी रंगाची साडी त्या कुठल्याही पार्टी फंक्शनसाठी, लग्न कार्यक्रमांसाठी, सणावारासाठी नेसू शकतात. या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर असा गडद रंगाचा, जांभळा रंगाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. पिवळ्या रंगाची साडीवरती देखील तोच रंगाचा ब्लाऊज पीस तुम्हाला मिळत आहे. पण अतिशय सुंदर अशा हळदीच्या कार्यक्रमांसाठी तुम्ही अशा प्रकारचे न्यू लॉन्च झालेल्या क्रंची शिफॉन साड्यासुद्धा लाईट वेट असतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच कॅरी करू शकता. दिवसभर नेसाल तरी तुम्हाला कम्फर्टेबल फील होईल अशा प्रकारच्या साड्या तुमच्यासाठी मंडळी.